नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलवरती. तर पहा, आज मी तुम्हाला दाखवत दाखवत आहे बटाट्याचा फराळी चिवडा. तर आता इथे पहा, असे बटाटे घेतलेले आहेत, थोडेसे डार्क कलरचे आणि त्यावरती असे ब्लॅक कलरचे डॉट डॉट आहेत. असे बटाटे घ्यायचे फराळी चिवडासाठी. तर आता इथे मी ते बटाटे स्वच्छ धुवून घेतलेले आहेत आणि आता ते मी सोलरच्या साहित्याने त्याच्या साली काढून घेत आहे. अशा सर्व बटाट्याच्या साली काढून घ्यायच्या. आणि आता मी ते चारच बटाटे घेतलेले आहेत, कारण मला थोडा चिवडा बनवायचा आहे. जर तुम्हाला नवरात्रीसाठी नऊ दहा दिवसासाठी उपवासासाठी जर चिवडा बनवायचा असेल तर तुम्ही एक दोन किलोचा किलो बटाट्याचे च चिवडा बनवून ठेवला तर नऊ दिवस तुम्हाला पुरेल. आणि आता पहा, अशा पद्धतीने मी सर्व बटाट्याच्या साली काढून घेते. एकदम झटपट होणारा चिवडा आहे हा, याला जास्त टाईम पण नाही लागत. बटाटे स्वच्छ धुवून घ्यायचे, स सोलून घ्यायचे आणि असे पाण्यामध्ये टाकायचे, म्हणजे ते काळपट पडत नाहीत. सोलून किस करून घ्यायचा घ्यायचा आणि म्हणजे जास्त टाईम नाही लागत हा याला. पहा, आता मी अशा पद्धतीने सर्वच बटाटे सोलून घेत आहे. तर आता सगळे बटाटे माझे सोलून झालेले आहेत आणि आता मी ते चांगले धुवून परत पाण्यातून एका प्लेटमध्ये काढून घेतले आणि ते सुती कपड्याने आपल्याला पुसून घ्यायचे आहेत चांगले कोरडे करून, म्हणजे आपल्याला त्याचा किस करायचा आहे ना, त्यामुळे तो हातातून निसटतो वल्ला असेल तर, आणि नीट किस पण नाही करता येत, त्यामुळे चांगले कोरडे करून घ्यायचे आधी. मी असं नॅपकिनच्या साहाय्याने कोरडे करून घेते. सुती कपडा कोणताही चालतो का, त्याने चांगले कोरडे होतात. आता इथं मी अशा पद्धतीची किसणी घेतलेली आहे. याच्यापेक्षा थोडी मोठी असेल तरी चालेल किसणी, कारण छोट्या किसणीने खूपच बारीक किस पडतोय. तर आता अशा पद्धतीने मी याचा पूर्ण किस करून घेते. तर रेसिपी आवडली तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि मला सांगा कमेंटमध्ये कसा कसा बनला आहे चिवडा.
तर पहा आता मी सर्व बटाट्याचा किस अशा पद्धतीने करून घेतलेला आहे आणि तो किस आता आपल्याला तीन ते चार पाण्याने चांगला स्वच्छ धुवून घ्यायचा, कारण किस तो असा चांगला धुतला ना तर एकदम सुटसुटीत होतो, त्याच्यामधला चिकटपणा निघून जातो. बटाटा हा चिकट असतो ना, तो किस केलेला मग तो त्यामधला चिकटपणा धु धुवून काढला की निघून जातो. अशा पद्धतीने धुवून घ्यायचा. त्यामधलं आता पाणी मी काढून घेत आहे आणि आता त्यामध्ये परत पाणी घेऊन असा चांगला दोन तीन वेळेस पाणी बदलून त्याचं धुवून असा हाताने चांगला पिळून घ्यायचा. त्यामधलं पाणी पूर्ण निघलं पाहिजे. आता इकडे मी पातेल्यामध्ये पा टाकते, त्यात पण पातेल्यामध्ये पण पाणी टाकून मी त्यातच टाकते, कारण आणखी एकदा मला पिळून घ्यायचे आहेत. बटाटा चांगला दोन चार वेळेस धुवून दोन वेळेस पिळून घ्यायचा, म्हणजे तो चांगला होतो, एकदम पांढरा शुभ्र आणि सुटसुटीत होतो. तर पहा आता मी आता एकदा पिळून परत दोनदा पिळून घेत आहे डबल. अशा पद्धतीने चांगला पिळून घ्यायचं, त्यामधलं पाणी पूर्ण निघून गेलं पाहिजे. तर पहा आता नवरात्र पण येत आहे आणि नवरात्रासाठी उपवासासाठी खूप चांगली रेसिपी आहे ही, एकदा नक्की बनवून पहा, एकदम सोपी पद्धत आहे. तर आता मी इकडे चांगला पिळून घेतलेला आहे आणि आता मी इकडे फॅनखाली एक कापडा टाकलेला आहे, त्यावरती मी आता ह्या पांगून घेते. हा पाच ते दहा मिनिटच वा सुकवून घ्यायचा आपल्याला फॅनच्या हवाला, कारण जास्त वेळ सुकवायचा नाही, आपल्याला तळून घ्यायचा आहे तो. त्यामुळे तळताना थोडासा असा ओलसरच असायला पाहिजे, एकदम सुकलेला नाही. थोडासा थोडासा त्यामध्ये ओलसरपणा असला ना तर एकदम कुरकुरीत असा चिवडा बनतो. तर पहा आता अशा पद्धतीने मी एकदम स पांगून टाकला आणि पहा सुकवून पण घेतला मी, हाताला थोडासा ओलसर लागत होता. तर आता इकडे गरम तेल करून घ्यायचं एकदम कडकडीत आणि त्यामध्ये टाकायचा, तेलामध्ये मावेल एवढाच टाकायचा आणि चांगले तीन मिनिटे तरी तळून घ्यायचा चांगला. तेलाचे बुडबुडे कमी होत नाहीत तोपर्यंत तळून घ्यायचा. तेलाचे बुडबुडे कमी झाले की समजायचा आपला किस चांगला तळलेला आहे. तर पहा आता हा चांगला तळलेला आहे. आता मी हा काढून घेते प्लेटमध्ये, चाळणीमध्ये, म्हणजे त्यामधलं तेल खाली निथळून जाईल, त्यामुळे चाळणी घेतलेली आहे मी.
आता सर्व किस मी तळून घेतला आहे. आता चिवड्यासाठी आपल्याला इथे मी काजू आणि बदाम घेतलेले आहे, ते पण तळून घ्यायचे. तेल कमी करून मी त्यामध्ये आता तळून घेते काजू. तुम्हाला जर काजू बदाम नसतील आवडत तर फक्त शेंगदाणे मिरची तेच टाकलं तरी चालेल, पण असे तळून घेतलेले काजू आणि बदाम पण खूप छान लागतात चिवड्यामध्ये. तर आता काजू पण त झाले तळून, आता मी बदाम तळून घेते. पहा आता बदाम पण तळून घेते. बदाम पण छान तळलेले आहेत, आता ते पण मी काढून घेतले. आता शेंगदाणे पण तळून घेते. मला थोडाच मी चारच बटाट्याचा चिवडा बनवते, त्यामुळे मी सर्व काजू बदाम शेंगदाणे थोडे थोडेच घेतलेले आहेत. तुम्हाला जर जास्त करायचं असेल दो एक दोन किलो बटाट्याचे तर तुम्ही मग शेंगदाणे ते पण जास्त घ्यायचे. शेंगदाणे पण भाजून झालेत, ते पण काढून घेते आता मी. छान असे खरपूस भाजलेले आहेत, खूप छान लागतात. आता ही मिरची मी उभी कट करून घेतलेली आहे, ती पण तळून घेतली. पहा ती पण आता काढून घेते मी. अशा पद्धतीने सर्व तळून घ्यायचे, काजू बदाम शेंगदाणे मिरची. आणि जर उपवासाला तुम्ही तुमच्याकडे जर कढीपत्ता चालत असेल तरच कढीपत्ता घ्यायचा, नाहीतर कढीपत्ता नाही घ्यायचा. आता तोपर्यंत आता बटाट्याचा तो किस पण थंड झालेला आहे आणि हे आता मी सर्व त्या किसामध्ये तळून घेतलेल्या बटाट्याच्या किसमध्ये हे सर्व मिक्स करते. आणि थोडं चवीनुसार नमक टाकायचं आहे त्यामध्ये. बटाट्याच्या चिवड्याला जास्त नमक लागत नाही, त्यामुळे थोडंच टाकायचं, नाही तर चिवडा खारट होऊ शकतो, त्यामुळे थोडंच टाकायचं नमक. आता असं हाताने चांगला मिक्स करून घ्यायचा आणि आता चिवडा आपला रेडी आहे उपवासाचा. कधीही बनवू शकतो, पाच मिनिटात झटपट होणारी रेसिपी आहे ही, जास्त टाईम पण लागत नाही. जास्तीत जास्त अर्धा तासामध्ये हो होतो चिवडा. तर बाय बाय.